नव्हे असामान्य महिमा संतांचा. आता मागच्या महिन्यामध्ये चाळीसगाव या ठिकाणी आम्ही त्या तिथे शे दीडशे दोनशे मुलांचा सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या समाधी स्थानाकडे येणं जाणं आहे. त्या मुलांचं दरवर्षी अधिक महिन्यामध्ये ते चाळीस गाव, कोपरगाव ते चाळीस गाव बरोबर जवळ शंभर किलोमीटरचं अंतर असेल. मी त्यांना नाही म्हणलं, म्हणजे एवढ्या लांब मी येऊ शकत नाही बाबा. नाही, त्यांनी वास्तू शांती ही यावाच लागेल, त्यांनी फार आग्रह केला आणि गेलो. आता ते फक्त येणं जाणं असायचं त्या मुलांचं, फार काही जवळून जास्त बोलणं चालणं परिचय काही नव्हता. विशेष करून ते दर धोंड्याच्या महिन्यामध्ये, अधिक महिन्यामध्ये, पुरुषोत्तम मासामध्ये, अधिक मासामध्ये कोपरगाव समाधी स्थान त्या ठिकाणी येऊन आणि हजार पंधराशे लोकांचा भंडारा करत असायची. दर तीन वर्षांनी येणारा हा अधिक महिना यायचे आपले त्यांच्या तिकडचे पाहुणे रवळे मित्रमंडळ सगळे येऊन तेवढा एक परिचय. आणि दर गुरु एवढ्या काही दिवसापासून दर गुरुपौर्णिमा आपल्या सर्वांना ज्ञात आहे, गुरुपौर्णिमेला बुंदी आणि मसाला भात कोपरगाव आश्रम समाधीस्थान या ठिकाणी करत असतो. पस्तीस चाळीस क्विंटलचा, पाच पन्नास क्विंटलचा बुंदी मसाला भात. आणि पुण्यतिथीला आमटी आणि भाकरीचा कार्यक्रम असतो. इतर वार्षिक परीक्षेकाही कार्यक्रम असतात. आणि त्या दोन कार्यक्रमाला ती चाळीसगावची मंडळी अजूनही गुरुपौर्णिमा एवढ्या काही दिवसापासून गुरुपौर्णिमेला आणि पुण्यतिथीला तेल डबे आणि काय जे तांदूळ काय जे असेल नसेल ते साखर आणून देतात, पोहोच करतात किंवा बोलावतात. आम्ही जमा केलेले आहे दीडशे मुलांच्या माध्यमातून येऊन गाडी घेऊन जा, असे तीन चार वर्षापासून करतात. त्यांनी ह्यावेळेस मला फार आग्रह केला, बाबा वास्तुशांती आहे यावा, आले म्हणजे बरं होईल. त्यांना अंतर विचारलं, अंतर सांगितलं त्यांनी, जवळजवळ शंभर किलोमीटर अंतर आहे. मग असं गेलो, त्यांनी बऱ्याच मग मिरवणूक काढली. मग त्या एका जणाला विचारलं, त्यांनी त्याचे <coughs> शाळेच्या पाच सहा गाड्या आहे, दोन मजली बिल्डिंग आहे. म्हटलं तुम्ही जनार्दन स्वामीकडे अटॅच कसे काय झाले हो? मग त्यांनी सांगितलेला हा प्रसंग आहे. ते म्हणजे आम्ही नगरपालिका हद्दीमध्ये राहत होतो. नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला आमचे काही लोकांना सगळ्याला उठून दिलं. आम्ही बेवारस बेजागी येऊन आम्ही आणि मग कागदाची तंबू टाकला आणि तिथं आम्ही काही दिवस राहाय राहायला लागलो, राहायला आलो. नगरपालिकेची जागा आम्हाला सोडावा लागली. पण एक दिवस असा प्रसंग आला की वाळवट आली. वाळुटीमध्ये एक जनार्दन स्वामीचा फोटो आला आणि तो पडला, तो पाहिला, त्याच्यावर होतो कोपरगाव समाधीस्थान. आणि असा त्या अठरा हा सोळा ते अठरा वर्षाच्या त्या मुलाला तो फोटो सापडला वाळुटीत आलेला, कोपरगाव समाधीस्थान. मग त्यांनी त्याचे कोणी कोणाला विचारलं कोपरगाव कुठं आलं, मग त्यांनी सांगितलं हा जनार्दन स्वामीची समाधी. आणि तो म्हणे मग हेच बाबा मी एकदा बेलगंगेला जनार्दन स्वामी आले ते नाव ऐकलं होतं, आणि मग ते हे एकच का? मग असा त्याने तो फोटो घेतला आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये बाबाजींच्या फोटोची वाळुटीने उडीत आलेला फोटोची पूजा सुरू केली. आणि पूजा सुरू केली, जशी जशी पूजा सुरू केली त्याला जसे जसे काही अनुभव येत गेले आणि जो तो जे म्हणाल ते ते होत गेलं. आणि आज टकाटक अगदी व्यवस्थित आहे. त्यांनी सांगितलेली हकीकत आहे. सहा गाड्या आहे, दोन मजली बिल्डिंग आहे, कुठं चाळीसगाव कुठं कोपरगाव, कसलाही देणं नाही घेणं नाही, संबंध नाही, फक्त वाळोटीत आलेला फोटोची पूजा केली जनार्दन स्वामी महाराजांच्या. आणि सर्व त्याला जी काही बाबाजींचे काही आशीर्वाद प्राप्त झाले. गुरुकृपा होई जासी दैनिक ऐसे त्या नरासी, नोवे हा सामान्य महिमा संतांचा नैवेद्य हातीचा मूर्ती घेवी. असा सर्वसामान्य महिना महिमा नाही संतांचा. आणि अशी ती संत मंडळी आपल्या भूतलावर ब्रह्म विष्णू महेश आणि जगन्माता पार्वतीने अवतार घेतला. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, भगवान शंकराने अवतार घेतला निवृत्तीनाथाचा. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, आणि भगवान विष्णूने अवतार घेतला ज्ञानेश्वराचा. ब्रह्मदेवाने अवतार घेतला सोपान देवाचा. जी आदिमाई शक्ती पार्वती जगन्माता जगत जननी तिने अवतार घेतला मुक्ताबाईचा. सांगा ही संत मंडळी त्यावेळेस आली, त्यांची काय हाल केली, कोणी केली? अमेरिकेच्या लोकांनी, इंग्लंडच्या लोकांनी, फ्रान्सच्या लोकांनी, कोणी केली? आपण. का केली? आपल्याला समजत नव्हतं. आपलं काय होतं? अज्ञान. आपल्याजवळ काही अज्ञान अंधकार होता. आणि आज अनेक लोक ज्ञानेश्वरीच्या पाच ओळ्या वाचल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. आणि हीच निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई प्रत्यक्ष असलेले हे ईश्वरी रूप संत रूपाने देव ते संत संत ते बाळासाहेब मुंग्याच्या पाहिला तर मारायला युवराज, मी काय करू आता? आता आता आमचं ते गोरख लिपणे त्यांनी दोन तीन महिन्यापासून आग्रह धरेला होता आणि काय यावाच लागला, आता काय करा. आता तुम्हाला गाठ्याची, आता गाठा सगळ्यालाच गाडीची समस्या आहेच, आता त्याला विलाज नाही. चला, असा हा प्रदोषचा महिमा, संतांचा महिमा, प्रदोषाचाही महिमा खूप महान आहे. एक त्याच्यातली घटना आहे. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज प्रदोष महापर्व कालावर त्यांनी आपला अवतार कार्य संपवलं. जरी पाण्याचा घट फुटला तर ते पाणी असं पांगल्या जातं, तेच पाणी पांगत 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 पार विंचूरपर्यंत आलं, तेच पाणी पांगत पांगत चाळीस गावापर्यंत नव्हे नव्हे जगाभरात सद्गुरू जनार्दन स्वामींचा महिमा जगभरात आपले जी काही मुलं ह्या परिसरात शिकलेली सवली त्यांना त्यांचा महिमा आणि अनेक ठिकाणी आपले मुलं नोकरीला आहे, धंद्याला आहे, व्यवसायाला आहे, त्यांच्यापर्यंत हा महिमा पोहोचला आहे. जसं सत सद्गुरू सच्चिदानंद साईबाबांचा महिमा सगळ्या जगात, तसा जनार्दन स्वामींचाही महिमा सगळ्या जगात झाला.